श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टेकर. स्वतःविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी चार प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. महाराज, आम्हाला असं दिसून येतं की आपल्याकडे येणारा माणूस कसाही असो, आपण त्याला त्याच्या हिताचेच सांगत असता आणि तरीही आपण त्याच्या हितासाठी झटत आहोत असा उल्लेखही कधी करत नाही. एवढा सतत परोपकार करत राहूनही त्यापासून सर्वस्वी अलिप्तता राखणं आपल्याला जमतं तरी कसं? महाराजांचं उत्तर, परोपकार करणाऱ्या माणसांचे पाच प्रकार असतात. पहिल्या प्रकारची माणसं परोपकाराची काही गोष्ट करण्याआधीच त्याची या न त्या प्रकारे खूप वाच्यता करतात, जाहिरातच करतात म्हणा ना, आणि प्रत्यक्षात मात्र ती गोष्ट सावकाशीनं करतात. वेळ प्रसंगी काहीतरी सबबीवर ती करतही नाहीत. हा अत्यंत खालच्या दर्जाचा तामसी परोपकार म्हणता येईल. दुसऱ्या प्रकारातली माणसं परोपकार करतात, पण तो करतानाच किंवा लगेच आणि वारंवार त्याचा उच्चार करतात. तिसऱ्या प्रकारचे लोक केलेल्याचा बोलबाला करत नाहीत, पण ती व्यक्ती समोर किंवा आठवणीत आली की त्याच्यासाठी आपण जे केलं ते त्याच्या मनात येतं. आपण केलेल्याची जाण ठेवून त्यानं वागावं असं वाटतं. तशी जाण न दिसली तर त्याच्याबद्दल वाईट वाटतं किंवा त्याच्याबद्दल तुच्छता वाटते. हा दुसरा आणि तिसरा रजोगुणी प्रकार म्हणता येईल. दुसऱ्यासाठी काहीतरी करावं असं वाटणारे बहुतेक जण रजोगुणी प्रकारात मोडतात असं दिसून येतं. चौथ्या प्रकारची माणसं दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची संधीच पाहत असतात आणि ती सापडली की दौडत नाहीत आणि केलेल्याचा उच्चारही करत नाहीत. हा सत्वगुणी परोपकार म्हणता येईल. साधकानं नेहमी या प्रकाराला साजेसं वागत जावं. त्याने चित्तशुद्धी होण्याला फार मदत होते. पाचव्या प्रकारातली माणसं उपकार अहर्निश करत राहतात आणि मनात अशी भावना बाळगतात की हे सर्व केवळ भगवंताच्या इच्छेनंच घडतं आहे, त्यात मी फक्त नावापुरता निमित्त मात्र आहे. यात कर्तेपण टाकलेलं असल्यानं आणि भगवंत सर्वत्र भरून राहिलेला आहे या अखंड जाणीवेमुळं आपण केलेल्या उपकाराचं भानही त्यांना नसतं. स्नानाच्या वेळी माणूस सर्व अंग हातांनी चोळतो किंवा तो हातानं जेवतो, त्यावेळी मी या शरीरावर उपकार करतो आहे असं हाताला वाटत नाही. त्याप्रमाणे भगवत स्वरूपी मिळून गेलेला माणूस दुसऱ्यालाही भगवत स्वरूपातच पाहत असतो आणि म्हणून उपकार हा शब्दही त्याला आठवत नाही.
प्रश्न क्रमांक दोन. महाराज, इथे कित्येक मंडळी आमच्यापेक्षा उशिरा आपल्याकडे आली, पण त्यांची लवकर प्रगती झाली असं का? महाराजांचं उत्तर, पायावर डोकं ठेवलं की काहींचं काम होतं. यात गुरुपक्षपात करतात असं म्हणता येईल का? ते मीपणा सोडून पाया पडतात आणि आम्ही कितीही केलं तरी मीपणा सोडून करत नाही. मग प्रगती कशी होईल? एखादी बाई भांडी घासण्यास नेते, त्यावेळी कमी खरकटी भांडी अगोदर धुते, जास्त खरकटी भांडी ती पाण्यात भिजत ठेवते व नंतर धुते. तद्वतच ज्यांची देहबुद्धी कमी त्यांचे काम आधी होतं व ज्यांची देहबुद्धी जास्त त्यांना नामानं भिजवून मग त्यांचं काम होतं. ती बाई जशी सर्व भांडी धुवूनच उठतं उठते तसंच कोणाचं काम अगोदर होईल, कोणाचं नंतर. पण ज्याला मी माझं म्हटलं त्याची पारमार्थिक प्रगती झाल्या वाचून राहणार नाही. प्रश्न क्रमांक तीन. महाराज, तुम्ही अंतर्ज्ञानी आहात, तुम्ही आम्हाला किती ओळखता? महाराजांचं उत्तर, मी सांगतो त्यावर विश्वास बसेल ना? स्वतः तुम्ही तुम्हाला जेवढे ओळखता तेवढेच नव्ह, तर त्याहून जास्त मी तुम्हाला ओळखतो. जगाचा नियम असा की जेवढा ज्याच्याशी सहवास तेवढी त्याची ओळख जास्त. तुम्हाला सर्वात जास्त सहवास देहाचा आहे. हा देह या जन्मातील आहे, तेवढाच तुम्ही ओळखू शकता. तुम्हाला जीवदशा प्राप्त झाली तेव्हापासून जे जे देह तुम्ही धारण केले ते सर्व रामकृपेनं मला कळतात. यावरून मला तुमची किती ओळख आहे हे ध्यानात येईल. प्रश्न क्रमांक चार. इथं येऊन रामाकडं काय मागावं? महाराजांचं उत्तर, तुम्ही त्रास घेऊन इतक्या लांब गोंदवल्यास जे आलात ते विषयच मागण्यासाठी आला आहात का? ते मागितले तर तो देणार नाही असं नाही. आपल्याप्रमाणे तो मर्यादित स्वरूपाचा दाता नाही. आपण दान केलं तर तितकं आपल्यापैकी कमी होतं, पण त्यानं कितीही दिलं तरी ते कमी होणं शक्य नाही. पण विषय मागून मिळाले तरी त्यानं तुमचं खरं कल्याण होईल का? त्यानं तुम्हाला खरं समाधान येईल का? नाही. कारण देहभोग आज एक गेला तरी दुसरा पुन्हा येणारच. शिवाय विषयांबरोबर त्यांचं फळ म्हणून सुखदुःखही आपल्याला भोगावी लागतील. पण आपण रामाजवळ काय मागावं? त्याची करुणा भागून मला तू निर्विषय कर आणि काही मागावं अशी इच्छाच होऊ नये हेच देणं मला दे, असं तुम्ही अनन्य शरण जाऊन मागावं, म्हणजे त्यातच तुमचं कल्याण आहे.
उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.